गट पलून झाले आणि आता आपल्याला सेमीफायनलचा थरार बघायला मिळणार आहे. आणि विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि दिवाण्या टॉप लेवलचा स्पीड लागलेला आणि गटपात झाली गाडी. आणि आता आपल्याला सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकवरती पालताना दिसणार आहे विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि दिवाण्या तास क्रमांक एक आणि सेमी क्रमांक सहामध्ये पालताना दिसणार. आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका बाक्याडॉन गट क्रमांक एकमध्ये विजय प्राप्त केला बादल आणि बाक्याडॉनने. आणि आता आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनवरती पालताना दिसणार बाक्या आणि बादल. सेमी क्रमांक पाच, तास क्रमांक दोन. तुमचं मत काय, तेजाची गाडी आणि बाक्याची गाडी सेमी पास होणार का, फायनलमध्ये जाणार का? नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडा क्षेत्रातील अशाच अपडेट आपल्या इथे तुम्हाला मिळतच राहतील. आणि नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.